माझं नाव नितिराज आहे. मी दापोलीला राहतो. दापोलीपासून 31 किलोमीटर आत माझं गाव केळशी आहे. मी तिथेच राहतो. याआधी मला अशा प्रकारचे बरेच अनुभव आले होते, पण मी ते फक्त भास समजून दुर्लक्ष करत असे. मात्र त्या रात्री आमच्यासोबत जे काही घडलं ते खूपच भयानक होतं. त्या दिवशी अमावस्या होती. आमच्या गावातल्या लोकांना अमावस्येच्या रात्री खाडीवर किंवा नदीवर खेकडे पकडायला जायची सवय आहे. त्या दिवशी सकाळपासूनच पावसाने जोर धरला होता. मी मित्रांना कॉल केला. मयुरेशने फोन उचलला. मी विचारलं, अरे मयुरेश, आज सकाळपासून जोराचा पाऊस पडतोय, आपण खाडीकडे खेकडे पकडायला जाऊया का? मयुरेश म्हणाला, अरे तू तर माझ्या मनातलं बोललास. मी संकेतला सांगतो, तो सुद्धा आपल्यासोबत येईल. मी म्हणालो, ठीक आहे, तेवढंच आपल्याला सोबत मिळेल, संध्याकाळी निघूया. संध्याकाळी मयुरेश आणि संकेत माझ्या घरी आले. खरं तर त्यांना मीच बोलावलं होतं. मी माझी मोटारसायकल पळवीतून बाहेर काढली. तेवढ्यात संकेत म्हणाला, अरे आपण जायचं ठरवलंय, पण नेमकं कुठे जायचं? मयुरेश म्हणाला, अरे जवळच आंबोली नावाचं एक गाव आहे, त्याच्या आधी एक खाडी लागते, आपण तिथे जाऊ. त्याच्या बोलण्यावर आम्ही दोघंही राजी झालो. पाऊस जरा थांबला होता. आम्ही तिघं एकाच गाडीवर निघालो. मी सावकाश गाडी चालवत होतो. काही वेळात आम्ही त्या खाडीवर पोहोचलो. तेव्हा 7:30 वाजले होते. आम्ही आमचं सामान घेतलं आणि खेकडे पकडायला निघालो. खाडीवर पोहोचल्यावर आम्ही बऱ्यापैकी खेकडे पकडले. जवळजवळ एक तास आम्ही तिथेच होतो. शेवटी मी म्हणालो, बस झाले आता, पाऊसही वाळतोय, चला घरी निघूया. तेवढ्यात मयुरेश म्हणाला, अजून थोडा वेळ थांबूया ना. मी म्हणालो, अरे नको, एवढे खेकडे पकडले आहेत, त्यातून थोडं ड्रिंक केलंय, ते तुम्हा दोघांना चढू लागलंय, मला भीती वाटते, चला आता. अरे तू गप बस, आपण नदीकडे जाऊ, तिकडे जास्त खेकडे असतील, संकेत म्हणाला. मयुरेशनेही होकार दिला. ते दोघं काहीच ऐकत नव्हते, त्यामुळे मला त्यांच्यासोबत जावंच लागलं. आम्ही तिकडे निघालो. आमच्या गावात त्या जागेला गिरोबाची जागा असं म्हणतात. आतमध्ये जाताच थोडी भीती वाटायला लागली, कारण चहूबाजूंना घनदाट जंगल होतं. अर्धवट पाण्यातून वाट चालत होती. असं वाटत होतं जणू एखाद्या भयपटात आलोय.
मयुरेश आणि संकेत माझ्यापुढे चालत होते, मी त्यांच्या मागून. मी हातात फोकसचा उजेड टाकत होतो. मी दोन फोकस घेऊन आलो होतो, एक बंद पडलं तरी दुसरं चालेल म्हणून. पण अंधार खूपच असल्यामुळे दोन्ही फोकस लावावे लागले. हातात एक काठीही घेतली होती. वाटेत साप सरपटणारे प्राणी आले तर काठीने हटवता येईल म्हणून. काही वेळा आम्ही चालत राहिलो. तेवढ्यात मला असं जाणवलं की कोणीतरी माझ्या मागे चालत आहे आणि त्याची पावलं माझ्या पावलांवर पडत आहे. मी सटकन मागे वळून फोकस टाकला, पण मागे कोणीच नव्हतं, फक्त काळोख आणि रातकिड्यांचा आवाज. मी मनाशी म्हटलं, कदाचित रेती उडून पायावर लागत असेल म्हणून दुर्लक्ष केलं. संकेतनं विचारलं, का रे मागे फोकस का टाकला? मी म्हणालो, काही नाही रे, सहज. आम्ही पुन्हा चालायला लागलो. आता आम्ही बरंच आतमध्ये आलो होतो. थोडी भीती वाटायला लागली. तेवढ्यात पुन्हा मला जाणवलं कोणीतरी माझ्या मागे चालत आहे. यावेळी पावलं अगदी स्पष्ट ऐकू येत होती. मी पुन्हा सटकन मागे वळून फोकस टाकला, पण परत काहीच नाही. मी मग मित्रांना सांगितलं, अरे मला असं वाटतंय की कोणीतरी माझ्या मागे चालत आहे. पावलांचा आवाज अगदी माझ्यावरच येतोय. ते ऐकून दोघंही मोठ्याने हसायला लागले. म्हणाले, अरे स्वतःच फोन करून म्हणाला खेकडे पकडायला जाऊ आणि आता घाबरतोस? काय मित्र आहेस रे तू? मला राग यायला लागला, पण ते माझे मित्र असल्याने दुर्लक्ष केलं. आम्ही चालतच होतो. तेवढ्यात मयुरेश ओरडला, अरे बघा एवढे खेकडे, हे जर मार्केटमध्ये विकले तर महिनाभर आरामात जाईल. आम्ही खूप खुश झालो. हातातल्या पोत्यात खेकडे भरायला सुरुवात केली. काही खेकडे पाण्यात होते, काही बिळात. आम्ही वेडेपिसे होऊन पकडायला लागलो. वेळ कसा गेला समजलंच नाही. रात्रीचे 10-11 वाजले असतील. आमचं पोतं खेकड्यांनी भरून गेलं होतं. आमच्या मनात विचार आला, यातून भरपूर पैसे मिळतील. याच उत्साहात आम्ही पुन्हा पाण्यात उतरलो. काही खेकडे बिळात लपलेले होते. आम्ही ते खेकडेही खेचून बाहेर काढले. एकावेळी 3-4 खेकडे मिळत होते. आम्ही खूप खुश झालो होतो, कारण पहिल्यांदाच आम्हाला एवढे सारे खेकडे पकडायला मिळाले होते. मयुरेश म्हणाला, अरे आपण थोडं पुढे जाऊया, याच्या पुढे अजून खूप असतील. मग आम्ही थोडं पुढे गेलो, पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे जसजसं आम्ही पुढे जात होतो तसतसे मोठे उंच दगड लागायला लागले होते. मोरेश्वर आणि संकेत त्या दगडांवर चढत होता. मी त्यांना म्हणालो, अरे वर वगैरे चढू नका, एकतर तुम्ही ड्रिंक केली आहे आणि त्या दगडावर शेवाळ आहे, जर पाय निसटला तर उगाच दुखापत होईल. त्यावर मयुरेश म्हणाला, मग काय करायचं तू सांग. मी म्हणालो, अरे बाजूच्या रस्त्याने जाऊ, तिकडे नदीचं पाणी शांत आहे. माझ्या होकारावर त्यांनी हो म्हटलं आणि आम्ही दुसऱ्या रस्त्याने जाऊ लागलो.
पण आम्हाला कल्पनाही नव्हती की पुढे आमच्यासोबत काय घडणार आहे. चालता चालता असं वाटत होतं की कोणीतरी आजूबाजूने आम्हाला पाहत आहे. थोड्याच वेळात आम्ही त्या जागेवर पोहोचलो. नदीचं पाणी शांत वाहत होतं आणि नदीच्या मधोमध 4-5 झाडांचा एक गुच्छ होता, गोलाकार रचनेत. तिथेही बऱ्यापैकी खेकडे भेटले. खेकडे पकडताना मला असं वाटत होतं की कोणीतरी आमच्या मागावर आहे. अंगावर सरसरून काटा येत होता आणि थंडीही जाणवत होती, म्हणून मी त्याकडे दुर्लक्ष केलं जेणेकरून भीती कमी होईल. संकेत म्हणाला, अरे शेवटचं, अजून थोडं पुढे जाऊया. त्या दोघांना आता चढली होती. मी म्हणालो, ठीक आहे, पण शेवटचं, यानंतर थेट घरी जायचं. मग आम्ही पुन्हा थोडं पुढे चालायला लागलो. मला खूप भीती वाटत होती, म्हणून मी आजूबाजूला लक्ष ठेवून चालत होतो. तेवढ्यात एका क्षणासाठी मला काहीतरी दिसलं जे मला मगापासून जाणवत होतं. मी जागेच स्तब्ध झालो. पुन्हा तिकडे लक्ष केंद्रित केलं आणि ते दृश्य पाहून भर पावसातही मला घाम फुटला. एका झाडावर एक बाई बसलेली होती. अंगावर पांढरी साडी होती, पण ती पूर्ण चिखलात माखलेली, नखे वाढलेली, चेहरा लालसर रक्ताने माखलेला. ती 7-8 फूट उंच होती. तिचे अर्धे पाय पाण्यात तरंगत होते आणि तिची ती बेसूर रागीट नजर आमच्याकडे रोखलेली होती. ते पाहून मला कळलं की आपण आता तिच्या जाळ्यात अडकत चाललो आहोत. मी लगेच मित्रांना म्हणालो, अरे थांबा, आपण चुकीच्या ठिकाणी आलो आहोत, चला परत जाऊया. मयुरेश म्हणाला, काय यार, घाबरलास का? तुला आणायलाच नको होतं. आम्ही दोघं चालू असतं तर खूप बरं झालं असतं, उगाच तुला सोबत आणलं. मी म्हणालो, अरे एक काम करा, तुम्हीच थांबा, मी जातो घरी. इतकं बोलून मी मागे वळून चालू लागलो. तेवढ्यात मयुरेशने मला हाक मारली आणि म्हणाला, ठीक आहे, चल बाबा, येतो आम्ही पण. मग आम्ही तिघं गाडीच्या दिशेने निघालो. ते माझ्या मागे चालत होते. मी त्यांना म्हणालो, अरे तुम्ही माझ्यापुढे चालत जा, मी मागून लक्ष ठेवतो. ते माझ्यापुढे चालायला लागले. मी मात्र देवाचं नामस्मरण करत चालत होतो. संकेत म्हणाला, काय यार, अजून खूप खेकडे मिळाले असते, तुला नेमकं काय झालं? ते दोघं मला शिव्या घालू लागले. मी म्हणालो, पहिल्यांदा आपण इथून बाहेर पडूया, मग सगळं सांगतो. पाऊस हलकासा पडत होता. काही वेळातच आम्ही त्या भागातून बाहेर पडलो आणि गाडीकडे आलो. गाडीपाशी आल्यावर माझ्या जीवात जीव आला.
मयुरेश रागात म्हणाला, पुन्हा कधी यायचं असेल तर आम्ही दोघंच येऊ, तुला आणणार नाही. तुझ्यामुळे आजचा प्लॅन फिसकटला. मी म्हणालो, चला निघूया आता आपण. एवढं बोलतोय तोच एका किंकाळीचा जोरदार आवाज आला. तो एवढा प्रचंड होता की माझ्या मित्राची नशा पूर्ण उतरली. ते हादरून गेले. एकाच्या तोंडून तर शब्दच बाहेर पडत नव्हते. मी गाडीवर बसून गाडी चालू करायला लागलो, पण ती सुरूच होत नव्हती. काही वेळ किक मारल्यानंतर अखेर गाडी सुरू झाली. मी त्यांना म्हणालो, पटकन बसा. ते पटकन बसले, पिशवी उचलली आणि आम्ही भरधाव वेगाने तिथून निघालो. काही वेळात आम्ही गावाच्या वेशीवर येऊन थांबलो. ते दोघं शांत बसले होते. एकाच्या तोंडून शब्दही निघत नव्हता. तेवढ्यात संकेत म्हणाला, काय होतं रे ते? मग मी त्यांना सगळं सांगितलं. आपण ज्यावेळेस परत फिरलो ना, त्यावेळी ती हडल आपल्या मागे चालत होती. ती आपल्याकडे रागाने बघत होती. तिथलं सगळंच खूप विचित्र होतं आणि तुम्ही वरून मलाच बोलत होता. आता गप्प का बसलात? बोला ना काहीतरी. ते काहीही बोलले नाहीत. मग मी म्हणालो, खूप रात्र झाली आहे, चला आता घरी जाऊ. मी बाजूची खेकड्यांची पिशवी उचलली, पण मला जाणवलं पिशवी एवढी हलकी का वाटतंय. मी उघडून पाहिलं आणि बघतो तर काय, पिशवीमध्ये एकही खेकडा नव्हता. त्यावेळी माझ्या अंगावर सरसरून काटा आला, कारण पिशवीत फक्त 2-3 खेकडे उरले होते आणि थोडी रेती होती. मी म्हणालो, तुम्ही दोघं तुमच्या पिशव्या उघडून पहा. त्यांनी त्यांच्या पिशव्या उघडल्या आणि पाहिलं, त्यांच्या पिशवीत एकही खेकडा नव्हता, पूर्णतः रिकाम्या. हे बघून तर संकेत जागीच खाली बसला. मी त्यांना शांतपणे म्हणालो, ते जे खेकडे होते ना, ते आपल्या नशिबातले नव्हते. ते सर्व त्या हडळीचं जाळं होतं, आपल्याला अडकवण्यासाठी रचलेलं. मी त्यावर जास्त काही बोललो नाही. त्यांना त्यांच्या घरी सोडलं आणि मी माझ्या घरी आलो. जेवण वगैरे करून माळ्यावर झोपायला गेलो. रात्री मला असं जाणवलं की जणू मी पुन्हा त्याच ठिकाणी झोपलो आहे. पाण्याचा आवाज स्पष्ट ऐकू येत होता. मी उठला आणि पाहतो तर काय, मी एका दगडावर झोपलो होतो आणि ती हडळ पुन्हा तिथंच एका झाडावर बसून माझ्याकडे बघून हसत होती. मी जोरात ओरडलो आणि घाबरत जागा झालो. आजूबाजूला पाहिलं, मी माझ्या घरात होतो. म्हणजे हे एक भयानक स्वप्न होतं. सकाळी उठल्यावर मी माझ्या आजोबांना संपूर्ण प्रकार सांगितला. माझ्या आजोबांनी शांतपणे ऐकलं आणि म्हणाले, तू आज रात्री 12 वाजता माझ्याकडे ये, मी पाहतो काय करायचं आहे. मी रात्री 12 वाजता आजोबांकडे गेलो. ते मला म्हणाले, माझ्या समोर येऊन बस. मी जाऊन आजोबांच्या समोर बसलो. त्यांनी देवाऱ्यातून एक वेताची काडी उचलली आणि ती माझ्या डोक्याला लावली. जशी ती काडी माझ्या डोक्याला लागली तसंच माझ्या डोक्याला प्रचंड दुखायला लागलं. आजोबा म्हणाले, तू जे कोणी असेल निघून जा. या मुलांना तुला काहीही त्रास दिला नाही. तू केवळ तुझं काम पूर्ण करण्यासाठी आली होतीस. उगाच माझ्या नातवाला त्रास देऊ नकोस. पुन्हा त्रास दिला तर मी तुला कायमचं मिटवून टाकेन. त्यावर ती हडळ माझ्या तोंडातून बोलल्यासारखी म्हणाली, मी जाते, पण मला माझा मान द्या, मी याला सोडून जाईल. आजोबा म्हणाले, ठीक आहे, देतो तुझा मान. मग त्या रात्रीस आजोबा त्या ठिकाणी गेले आणि तिथे तिची ओटी ठेवली. त्यांनी तिला मान दिला आणि सुखरूप परत आले. दुसऱ्या दिवशी मला थोडं बरं वाटत होतं. मी माझ्या मित्राच्या घरी गेलो. तिथं पाहतो तर काय, संकेत पूर्णतः तापाने फणफणत होता. संकेत म्हणाला, सॉरी यार, तुझ्यामुळेच आम्ही वाचलो, नाहीतर. मी त्याला मध्येच थांबवत म्हणालो, सोड रे, जे झालं ते झालं, आता यापुढे तिकडे जायचं नाही. मग काही दिवसानंतर संकेत बरा झाला. पण त्यानंतर आम्ही तिघांनी पुन्हा कधीही खेकडे पकडायला जाण्याचा विचारही केला नाही. मित्रांनो, हा थरारक अनुभव तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक अनुभवासोबत.